भारतीय सेनेने आत्ता जो स्ट्राईक केला नऊ मिसाईल सोडले दहशतवाद्यांच्या ह्याच्यावर तर ते ऐकून खूप बरं वाटलं की त्यांनी बदला घेतला या त्यांच्या ह्याचा आणि पेलगाममध्ये ज्यांनी अतुल आणि त्याच्याबरोबर अजून ज्या सव्वीस जणांनी बलिदान दिले त्यांच्या आत्म्याला पण शांती लाभली असेल आता आणि भारत सरकारने जे काही केलं बदला घेतला आहे त्यावर वि त्यांचा आभारच त्यांचे आभारच आहेत आणि ही त्यांनी आत्ता सुरुवात केली आहे दहशतवादाचं त्यांनी मूळ नष्ट करावं अशी माझी इच्छा आहे आम्हाला रात्री तीन वाजता म्हणा की असा असा हमला केला आहे इंडियाने मिसाईल सोडून पाकिस्तानवर तर हे ऐकून खूप खूपच आनंद झाला मला की भारत या ज्या जी घटना झाली कवरगावमध्ये त्यावर त्यांनी खूप लगेच ॲक्शन घेतले आणि घेत आहे ऑपरेशन सिंधूरचा आज जो स्ट्राईक होता तो सक्सेसफुल होता आणि पुढेही सगळं व्यवस्थित होऊ आणि आम्हाला जस्टिस मिळवू हीच आमची इच्छा आहे